हाथी घोडे तो तलवारे फौज तो तेरी सारी है है पर जंजीर में राजा मेरा सब भारी हैर जा प्रकारे छावा साकारलेला आहे आणि ज्या प्रकारे छत्रपती संभाजी राजेंच शौर्य आमच्या गोविंदांनी आपल्या मनोर्याच्या माध्यमात मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा आणि या हंडीतलं जे लोणी आहे हे आपल्या प्रत्येक व्यक्तीला मिळालं पाहिजे याकरता हा उत्सव आहे भारतातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव बानाची हंडी आहे ती हंडी हंडीतलं मखण हे काम आपण करावं अशा प्रकारचे शुभेच्छा आपल्याला मिळतो ऑपरेशन सिंधूरमधल्या सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो आपलं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो